नमस्कार, गुड इव्हिनिंग. कसे आहात सगळे? एकदा चॅटबॉक्समध्ये सांगा, थम्सअप द्या एकदा. यस, गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, 2023ला DFSLमध्ये म्हणजे फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये गट क सायंटिफिक असिस्टंट ही पोस्टसाठी तुम्ही कदाचित फॉर्म भरला असेल. ते ॲडव्हर्टाइजमेंट 2023 फेब्रुवारीला आली होती. एक्झाम झाली, बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, काही विद्यार्थ्यांचं झालं नाही, थोडेसे मार्क्स कमी मिळाले. पण आता दुसरी एक चांगली संधी तुमच्यासाठी आलेली असेल. म्हणजे ना, कधी कधी वाईट होतं ते चांगल्यासाठी होतं, याच्यासाठी असंही असू शकतं. आत्ता नुकतीच फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये म्हणजे DFSLमध्ये नुकतीच अशी छान अशी एक ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे गट अ आणि गट ब या पोस्टसाठी. एकदा फक्त आपण डिटेलमध्ये बघणार आहे. एकदा मला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. Yes, let me check also. काय जाहिरात आहे, कोण फॉर्म भरू शकतं, काय पात्रता आहे, सगळं आज आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की 2023ची जी गट क ची पोस्ट होती त्याच्यापेक्षा ही कैक पटीने चांगली आहे. नेमकं ती का चांगली आहे ते सुद्धा आज आपल्याला बघायचं आहे. यस, चलो जी, स्टार्ट करते हैं. एकदा मला फक्त ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा चॅट बॉक्समध्ये. Yes, everything is clear. चलो जी, बघा विद्यार्थी मित्रांनो, सायंटिफिक असिस्टंट 2023ला आलेली जी पोस्ट होती फॉरेन्सिक डिपार्टमेंटमधले, मुळातच फॉरेन्सिक डिपार्टमेंट एक चांगलं डिपार्टमेंट आहे, एक चांगला जॉब आहे. ती गट कची होती, पण आता तुम्हाला एक चांगली संधी आली आहे. गट कची ती होती, आता गट अ आणि गट ब संवर्गाची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. काल जाहिरात प्रसिद्ध झाली होती. नेमका ही कोणत्या पोस्ट आहेत, तर 3 पोस्टसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली. त्याच्यापैकी ज्या 2 पोस्ट आहेत चांगल्या आहेत, assistant chemical analyser बरोबर आणि असिस्टंट डायरेक्टर, या 2 पोस्टसाठी नेमकं काय क्रायटेरिया आहे, काय पात्रता आहे, त्यांचं वेतन काय असेल, वयोमर्यादा काय, या सगळ्या गोष्टी आज आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहे. राहिलेला जो अभ्यास बरोबर, त्याच्यासाठी जो सिलेबस आहे तो आणि काय प्लॅनिंग, काय स्ट्रॅटेजी असलं पाहिजे ते आपण उद्याच्या सेशनला बघूया. आज मात्र नेमकं या पोस्टसाठी आपण फॉर्म भरू शकतो का, जर भरायचा असेल तर कसा भरायचा, या सगळ्या गोष्टी आज आपण आजच्या सेशनमध्ये बघूया. अगदी सॅलरीसुद्धा काय असेल ते देखील बघणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट ही जी जाहिरात आलेली आहे फॉरेन्सिक डिपार्टमेंटची, तर ती MPSC मार्फत आलेली आहे, ती काय TCS IBPS मार्फत आलेली नाही आहे. त्यामुळं 100% शुअर राहा. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं घोळ होतो की काय, तर याच्या आधी जर तुम्हाला तसं वाटत असेल तर ते मनातून काढा. का? कारण MPSCने बरोबर कॉन्स्टिट्युशनल आयोग आहे, MPSC properly सगळं वर्क होतं. जो सिलेबस दिला त्याला ते स्टिकअप असतं, जसे ते तसेच प्रश्न बघायला भेटतात. TCS सारखं किंवा IBPS सारखं मी नाव नाही ठेवत, पण काहीतरी एकदा विरुद्धार्थी शब्द दिले का सगळे विरुद्धार्थी शब्द, असा काही इकडे प्रकार होत नाही. मुळातच मराठी इंग्रजी याला नाही आहे, पण तरीसुद्धा असं होत नाही. त्यामुळे जो सिलेबस दिला एकदम प्रॉपर करावा लागेल. आणि खूप चांगली पोस्ट का आहे ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. पहिली गोष्ट काय बघूया, MPSCने जाहिरात पब्लिश केली आहे, नेमकं काय आपण ते डिटेलमध्ये बघूया एकदा. बघा, पद कोणतं आहे तर सहाय्यक रासायनिक विश्लेषक, ज्याला आपण असिस्टंट केमिकल अनालायझर असं म्हणतो, हे पोस्ट आहे. गट ब ची ही पोस्ट आहे. सायंटिफिक असिस्टंट 2023 गट क होतं. गट क पेक्षा गट ब कधीही चांगलं, सॅलरी चांगली असते, एक चांगलं पद आहे फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये. आणखी एक पद आहे ते गट अ चं आहे. आता पहिल्यापेक्षा आपल्याला कळलं की सायंटिफिक असिस्टंट गट क पेक्षा हे पोस्ट चांगली आहे, कारण गट ब ची आहे. आता एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, MPSCने ही जाहिरात पब्लिश केली आहे, असिस्टंट केमिकल अनालायझर या पोस्टसाठी आहे, गट ब चं पोस्ट आहे, क्लास 2चा आहे आणि सोबत जे आहे ते जागा 9 आहे. आता खरे बरेच विद्यार्थी, खरं सांगू तुम्हाला, 9 जागा म्हटलं की ते म्हणते जाऊ दे आता व्हिडिओ बघायला नको आणि आपल्याला भरायचं नाही. इथं एक सुवर्ण संधी असते. मी खूपदा पाहिलं, जेवढ्या जागा कमी येतात तेवढे विद्यार्थी ऑटोमॅटिक स्पर्धा कमी करतात. म्हणजे त्यांच्या आधीच असतं का आपलं काय होणार नाही 9 जागेमध्ये, कमीत कमी 1000-2000 जागा पाहिजे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आता नीट लक्ष द्या, 2 पॉईंट तुमच्या फायद्याचे आहे. बरेचसे विद्यार्थी 9 जागा आहे म्हणून इथले इथं व्हिडिओ स्किप करतील आणि जातील आणि फॉर्म भरणार सुद्धा नाही, नवीन काहीतरी बघू. आपण ही सुवर्ण संधी ओळखा. दुसरी गोष्ट, एक पहिली गोष्ट ही क्लिअर झाली. दुसरी गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला एक कॉलेजचं एक्झाम्पल देतो. माझ्या कॉलेजमध्ये समजा शिपाई असेल, नॉन टीचिंगचा जो स्टाफ असेल, त्याच्या जागा जास्त असतात, कारण खालच्या पोस्ट आहे, गटकच्या पोस्ट आहे. त्याच्यावर जर तुम्ही पाहिलं तर टीचिंगमध्ये आपण असिस्टंट प्रोफेसर असतात, जे नवीन आहेत, पहिल्या 14 वर्षामध्ये ग्रँटेबल असतील, नॉन ग्रँटेबल असतील, लेक्चरर असतील, यांच्या पोस्ट थोड्या कमी होतात. त्याच्यावर असतं असोसिएट प्रोफेसर. एखादा असिस्टंट प्रोफेसर जॉईन झाला 14 वर्षानंतर, PhD मिळवल्यानंतर तो असोसिएट होतो, आणखी जागा कमी होतात. त्याच्यावरती प्रोफेसर असतात, आणखी कमी होतात, 4-5 सापडेल. माझ्या कॉलेजमध्ये 4च आहेत आणि आणखी वर एकच प्रिन्सिपल असतो. मग तुम्ही म्हणाल मग प्रिन्सिपलच्या जागा भरायच्या तर कमीत कमी 1000-2000 भरायला पाहिजे, कलेक्टरना एका घराला एक कलेक्टर असला पाहिजे. म्हणजे तुम्हाला सांगतो असं होणार नाही. खालीपासून जसं वर येऊ तेवढ्या जागा कमी होत जातात. आपण दोन गोष्टी एकदम प्रॉपरली बघा की गट ब ची पोस्ट आहे, गट मध्ये आणखी कमी होणार आहे, कारण एकच माणसाने सगळ्यांकडून काम करून घ्यायचं असतं. म्हणजे पहिला जो होता ना सायंटिफिक असिस्टंट गट कचे, त्या जागा जास्त होत्या, आता जागा कमी झाल्या, गट मध्ये कमी होणार आहे आणखी. त्याच्यामुळे दोन गोष्टी आपल्यासाठी काय चांगल्या की पोस्ट चांगली आहे आणि मुळातच जागा कमी आहे म्हणून काही मुलं फॉर्मच भरणार नाही, ही सुवर्ण संधी आहे. आता ज्याला बघायचं ते बघू शकता की याच्यातून म्हणजे काहींना चांगल्या गोष्टी दिसतात, काहींना वाईट दिसतात.
पण आणखी एक ट्विस्ट पण आहे बरं का MPSCचा, जो मी स्पेशल दुसऱ्या पेजवर घेतला आहे, की याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट सांगितलंय की भरावयाच्या उपरोक्त संवर्ग पदांचा सामाजिक समांतर आरक्षणाबाबतचा एक्सेट्रा वर नमूद केलेल्या पदसंख्या किंवा आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजे ना आता बघा, शासन मागणीपत्र देतं MPSCला का आम्हाला 9 जागा भरायला द्या, बरोबर, डिपार्टमेंटकडून माहिती आली 9 जागांची आली, पण त्यांनी MPSCने क्लिअरली इथं सांगितलंय की याच्यामध्ये ज्या जागा आल्या तर कदाचित उद्या पुन्हा एखादं पत्र मागणीपत्र येईल नाही, जागा वाढू शकतात किंवा त्यांच्या आरक्षणात बदल होऊ शकतात, असं MPSCने सांगितलंय. 6.9चा 6.1चा क्लॉज तुम्ही बघून घ्या. काय कळलं की पोस्ट कोणती MPSCने दिली, असिस्टंट केमिकल अनालायझर पोस्ट आहे, गट बची आहे, गट क ची नाही, गट बची क्लास 2ची आहे. सध्या 9 जागा आहे एवढं आपल्याला दिसलंय, पॉसिबिलिटी आहे, जागा वाढण्याची शक्यता आहे. आता जर मला समजा फॉर्म भरायचा, अजून मला हे कळलं नाही मी फॉर्म भरू शकतो किंवा नाही, अजून 1-2 मिनिटामध्ये बघणार आहे. पण जर फॉर्म भरायचा असेल तुम्हाला तर परवापासून 1 डिसेंबर 2025 पासून फॉर्म भरू शकता. कसा भरायचा, काय भरायचा सगळं सांगतो. 22 डिसेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं तर ऑनलाईन फोनपे वगैरे करू शकता किंवा फोनपे नाही करता येत MPSCला, बाकीच्या गोष्टी आहेत. 22 डिसेंबरपर्यंत फॉर्म भरा, ऑनलाईन करू शकता तुम्ही नेट बँकिंग एक्सेट्रा वापरून, किंवा मग बँकेतून तुम्ही चलनची प्रिंट काढून बँकेत भरणा करू शकता. 22 डिसेंबरपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत एवढं लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं सर, समजा ठीक आहे तुम्ही म्हणता गट क ची पोस्ट नाही गट ब ची आहे, तर काय फरक होईल? खूप फरक होईल. पहिली गोष्ट, आपण एखादा जॉब करतो, आपली फॅमिली सेटल असली पाहिजे, आपण सेटल असलं पाहिजे, पेमेंट चांगलं असलं पाहिजे. सेटल होणं म्हणजे पेमेंट पण महत्त्वाचं असतं. तर याच्यामध्ये त्याच्यापेक्षा म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या सायंटिफिक असिस्टंटपेक्षा खूप चांगली जी पोस्ट का, कारण पहिली गोष्ट पेमेंट आणि जॉबचं स्वरूप पण चांगलं आहे. सायंटिफिक असिस्टंटपेक्षा याचा जॉब खूप चांगला आहे, बरोबर, बैठे जॉब आहे थोडक्यात. तर याची सॅलरी जी त्यांनी सांगितली 41,800 ते अमुक अमुक, तुम्हाला सांगू फर्स्ट मंथ म्हणजे पहिल्या महिन्याची एक महिना झाला तर तुमच्या हातात सॅलरी किती येते, 77,300च्या आसपास, 100% TADS सगळं पकडून. मग विचार करा, पहिल्या महिना झाल्या झाल्या जर तुम्हाला 75,000पेक्षा जास्त एखादी जॉब देत असेल, फॉरेन्सिक डिपार्टमेंट म्हणजे एक रेप्युटेड जॉब आहे, एक चांगला जॉब आहे, म्हणजे पोलीस खात्यात नाही जायचं पण फॉरेन्सिक डिपार्टमेंटला जायचं तर खूपच चांगली पोस्ट आहे, ही संधी सोडायला नाही पाहिजे. आता ते डिपेंड करेल तुम्ही जागा बघणार की अभ्यास बघणार. येस, पुढे बघूया. समजा मला फॉर्म भरायचा आहे तर मी वयात बसलो पाहिजे, तर नेमकं काय वय आहे, तर त्यांनी सांगितलं 1 मार्च 2026ला, म्हणजे पुढं त्यांनी सांगितलं का त्या दिवशी तुम्ही 18 वर्षे पूर्ण केलेले असले पाहिजे, ओपनमध्ये असेल तर 38पेक्षा खाली असले पाहिजे. समजा तुम्ही आर्थिक दुर्बल, अनाथ आहे, मागासवर्गीय, SC ST OBC ते तर 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता असं त्यांनी सांगितलेलं प्रत्येकाचं इथं दिलेलं आहे. दिव्यांग असेल तर 45पर्यंत. पण तुम्ही ऑलरेडीच एखादा जॉब करा, समजा तुम्ही टेटमार्फत शिक्षक आहात आणि तुमचं वय 48 49 आहे तरी फॉर्म भरू शकता, म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या सेवेत तुम्ही असाल तर तुम्हाला काय अप्पर एज लिमिट नाही आहे. पण सध्या सगळे 18च्या पुढचे आहेत आणि अभ्यास करणारा जो यंग माइंड असतो तो साधारणतः 35-37पर्यंत असतो, त्यामुळे आपण इथं फॉर्म भरू शकतो, वयाचा काही प्रश्न इथं राहिलेला नाही आहे.
पुढं बघूया सगळ्यात महत्त्वाचं हे झालं सर, पण मला फॉर्म भरता येईल का हे आपण इथं प्रॉपरली बघून घेऊया. तर एकदम छान तुम्हाला सांगतो की फॉर्म भरायचं जर असेल तुम्हाला तर शैक्षणिक अर्हता त्यांनी सांगितलेली आहे का तुम्ही PG असले पाहिजे. PG म्हणजेच काय, पोस्ट ग्रॅज्युएट असले पाहिजे. कुठं काय डिटेल सांगतो तुमचं आहे ना, हे मी वाचलेलं आहे सगळं, तुम्हाला डायरेक्ट सांगतो. तुम्ही मास्टर ऑफ सायन्स असले पाहिजे केमिस्ट्रीमध्ये. आता लगेच पहिला प्रश्न आहे, सर BSc चालेल का? तर BSc चालणार नाही आहे, BSc नाही चालणार. तुम्ही म्हणाल मी MSc first सेमला चालणार नाही, सेकंडला नाही, थर्डला नाही, फोर्थला नाही. तुमचा 22 डिसेंबरपर्यंत रिझल्ट लागलेला असला पाहिजे, हो ना, MScचा, म्हणजे ते रिझल्ट असला पाहिजे. रिझल्ट दिल्याशिवाय तर तुम्हाला पुढे मी फॉर्म कसा भरायचा, तिथे रिझल्ट लागणार आहे. त्याच्यामुळे सध्याच्या एवढं लक्षात ठेवा, तुमचं जर MSc chemistry झालेलं असेल, MSc organic, inorganic, analytical, ड्रगमध्ये झालेलं असेल, MSc chemistry असेल तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. MSc केमिस्ट्रीला मार्क किती पाहिजे, तर तुम्हाला सेकंड क्लास पाहिजे, म्हणजे 50%पेक्षा जास्त पाहिजे. मग तुम्ही म्हणाल 55 असेल तर चालेल, higher second class, first class, O grade, CGPAमध्ये तुम्हाला जरी 5 पॉईंटच्या पुढं असेल तर तुम्ही 100% फॉर्म भरू शकता. MSc chemistry असलं पाहिजे, सेकंड क्लासमध्ये असलं पाहिजे. जर MSc केमिस्ट्रीऐवजी जर तुमचं MSc biochemistry झालेलं असेल, बघा जर तुमचं MSc biochem झालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण सेकंड क्लासमध्ये MSc biochem झालेलं असलं पाहिजे. आता काही विद्यापीठातले मुलं नंतर अकॅडमीला फोन करणार भाग्यश्री की सर मी BSc chemistry केलं आणि मग नंतर मी MSc biochemistry केलं चालतं. काही म्हणतील मी BSc biochem केलं नंतर मग आमच्या ह्याच्यात चालतं, मी MSc organic chemistry केलं चालेल. MSc तुमचं केमिस्ट्री कोणतं असलं पाहिजे किंवा MSc biochem कोणतं असलं तरी चालेल. याही व्यतिरिक्त जे फॉरेन्सिक सायन्सचे स्टुडंट्स आहेत बघा, त्यांच्यासाठी सुद्धा चांगली सुवर्ण संधी आहे. MSc तर तुमचं फॉरेन्सिक सायन्समध्ये झालेलं असेल, फॉरेन्सिक सायन्स जर तुमचं MSc झालेलं असेल फॉरेन्सिक सायन्समध्ये सेकंड क्लासमध्ये, हो ना, जर तुमचं सेकंड क्लासमध्ये MSc forensic सायन्समध्ये, मग त्याच्या कोणत्या ब्रांच असतील ते असू द्यात, पण तुमचं जर MSc forensic science झालं तर तुम्ही या पोस्टला अप्लाय करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, सर एक्सपिरियन्स लागतो का? तर एक्सपिरियन्स लागत नाही. तुम्हाला काहीच फ्रेशर आहे, तुम्ही जस्ट MSc झालेला असाल फॉर्म भरू शकता, असं काही नाही. पण याच्यामध्ये ना आपण पुढं 2 मिनिटांनी बघणार आहे की कशी प्रोसेस आहे. याच्यामध्ये इंटरव्ह्यू आहे. जर तुम्हाला NCLचा किंवा तुम्हाला कसला एक्सपिरियन्स असेल लॅबोरेटरी वर्कचा तर तो बेटर आहे, असलाच पाहिजे असं काही सांगितलेलं नाही. इंटरव्ह्यूला थोडासा फायदा होऊ शकतो तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, पण एक्सपिरियन्स आहे म्हणून तुम्हाला मार्क कमी जास्त असं काही होत नाही. पुढे बघूया निवड प्रक्रिया, ज्याच्यात तुम्हाला कळेल की एक्सपिरियन्स वगैरे असेल तर काय, नसेल तर काय. आत्तापर्यंत काय लक्षात ठेवायचं, MSc chemistry, MSc biochem, MSc forensic science झालेला असेल अप्लाय करू शकतो. There is no need of experience. निवड प्रक्रिया काय असेल, पहिलं ना तुमची <coughs> बघा, पहिलं तुमची स्क्रीनिंग टेस्ट होते. <coughs> चाळणी परीक्षा होणार आहे सुरुवातीला. चाळणी परीक्षेमध्ये <clears throat> क्या हुआ, चाळणी परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो साधारणतः 60 मिनिटाचा ते एक पेपर घेतात. कसा घेतात? कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट. एक 60 मिनिटाची CBT computer based taste होते. या 60 मिनिटामध्ये ते तुम्हाला 100 प्रश्न देतील, ज्याला 200 मार्क असतील. याचा सिलेबस वगैरे मी तुम्हाला सांगितलं, सिलेबस, प्लॅनिंग, स्ट्रॅटेजी पुढच्या सेशनला बघू. पण सध्या एक लक्षात ठेवा, पहिली स्क्रीनिंग टेस्ट होईल सगळ्यांची, 60 मिनटं 1 तास ते देतील, कॉम्प्युटरवर टेस्ट असेल, 100 प्रश्न तुमच्या स्क्रीनला देतील, 200 मार्कांसाठी एक प्रश्न 2 मार्काला आणि 1/4 निगेटिव्ह असणार, निगेटिव्ह मार्किंग असते MPSCला. डन. मग याचं मेरिट वगैरे आपण पुढे बोलूयात. जर तुमचं ठरले फॉर्म भरायचं तर तुम्ही पहिली ही एक एक्झाम द्यायची. सिलेबस, प्लॅनिंग, स्ट्रॅटेजी, किती मार्क्स मिळवायचे ते आपण पुढच्या सेशनला बघणार आहे. एकदा एवढं झालं की हे झाला पहिला टप्पा. दुसऱ्या टप्प्यामध्ये ते काय करतात की साधारणतः जेवढ्या जागा असतील, आता अजून फायनल नाही, सध्या नवीन त्यांनी सांगितलं वाढण्याची शक्यता आहे, ज्या जागा असतील त्याच्या साधारणतः 20 ते 25, म्हणजे एका जागेला 20 ते 25 विद्यार्थी ते बोलवतात इंटरव्ह्यूला. हे सगळं किती मार्काचं होतं? 200 मार्काचा 100 प्रश्न, आणि इंटरव्ह्यूला साधारणतः 50 मार्क असतात. आणि हे एका जागेसाठी 20 ते 25 विद्यार्थीचा बोलून मग दोन्हींचा रिझल्ट लावला जातो. इथं पडलेले मार्क, 50 पैकी पडलेले मार्क आणि जे मार्क मिळतील ते कॅटेगरी वाईज मग त्याचं सिलेक्शन केलं जातं. तर अशी निवड प्रक्रिया इथं असते. पुढे बघूया. समजा अर्ज जर मला सादर करायचा असेल तर तुम्ही फक्त गुगलला MPSC online टाका, फॉर्म कसा फिलअप करायचा, अडचण आली तर अकॅडमीला कॉल करा, आपण एक व्हिडिओ घेऊया फॉर्म कसा भरायचा तो. आता कसा भरतात एक जनरल आयडिया तुम्हाला देतो. MPSC online टाकलं नाही एवढं तर गुगलला तर MPSCची वेबसाईट ओपन होते, रजिस्ट्रेशन करायचं. जर तुम्ही ऑलरेडी MPSCचे स्टुडंट असेल तर तुम्हाला माहिती असेल, तुमचं प्रोफाईल असेल, पण जर नाही आहे फ्रेश कॅन्डिडेट आहे, MSc आत्ताच झालेला असेल तर महाजेनकोचा रिझल्टला वेळ आहे, थोडासा वेळ लागणार. ऑलरेडी व्हिडिओ दिला आहे मी त्याचा, यात ऑलरेडी व्हिडिओ दिलेला आहे, बघून घ्या. तर MPSC online टाकलं गुगलला तर तुम्हाला MPSCची साईट ओपन होते, रजिस्ट्रेशन करावं लागतं तुमचं. रजिस्ट्रेशन म्हणजे मोबाईल नंबर, तुमचं नाव वगैरे, ॲड्रेस वगैरे सगळं. नंतर प्रोफाईल क्रिएट करावं लागतं, तुमचं पूर्ण नाव, तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर टाका, त्याच्यावर OTP येतो तो टाका. त्याच्यानंतर तुमचं काय क्वालिफिकेशन झालं, कोणत्या क्वालिफिकेशन कधी झालं, त्याचं डेट काय होती, किती मार्क्स मिळाले, सगळं प्रोफाईल तिथं क्रिएट होतो, तो लॉक करायचा आणि मग तुम्ही अप्लाय करू शकता. डिटेल जर अडचण आली तर तुम्हाला इथं थोडीशी डिटेल दिली, अडचण आली तर फोन करू शकता. याला KYC पण असतं, खूप अवघड आहे असं काही नाही. तुम्ही जरी यूट्यूबला जरी टाकलं तर MPSC profile कसं क्रिएट करायचं तरी मिळेल, पण याचा स्पेसिफिक व्हिडिओ मी तुम्हाला देईल. पुढे बघूया विद्यार्थी मित्रांनो, समजा आता तुम्ही फॉर्म अशा अशा पद्धतीने भरणार आहात तर पेमेंट किती आहे? जर तुम्ही खुल्या प्रवर्गाचे असेल तर 394 आहे आणि जर मागासवर्गीय आता अनाथ दिव्यांग असेल तर 294, हजार हजार फी नाही घेत TCS IBPS सारखं एकदम कमी फी आहे, हो की नाही? तर अशी हे पहिली पोस्ट आहे. माझ्या मते ना विद्यार्थी मित्रांनो ही पोस्ट बेस्ट आहे. जर तुम्ही केमिस्ट, पहिली गोष्ट ना MSc chemistry म्हटल्यानंतर BScचे मुलं तुमच्या स्पर्धेतून गेले, हो की नाही? इंजिनियर, डॉक्टर, ॲग्री, फार्मसी हे सगळे विद्यार्थी तुमच्या स्पर्धेतून बाहेर पडलेले आहेत. FORENSIC DEPT एक रेप्युटेड आहे, एकदम चांगली पोस्ट आहे. म्हणजे ना आपण ते CID पाहिलं तरी असं वाटतं कधीतरी आयुष्यात, मला वाटायचं की आयुष्यात कधीतरी आपण तिथं काम केलं पाहिजे. आणि ऑलरेडी इथंच तुम्हाला एक गट ब क्लास 2च्या पोस्टवर मिळत असेल, चांगला सॅलरी मिळत असेल तर ट्राय करायला हरकत नाही. करायचं की नाही करायचं एकदा ठरवून घ्या. कमी पैसे, एकदा पेपर द्यायला हरकत नाही, चांगली पोस्ट आहे. पुढे बघूया, याच्यामध्ये क्लास 1 म्हणजेच गट अ ची सुद्धा एक पोस्ट आहे, ती पण आपण एकदा ओव्हरलुक करून घेऊया. दुसरी जी पोस्ट आहे त्यांनी MPSCने पब्लिश केलेली सहाय्यक संचालक, ज्याला आपण असिस्टंट डायरेक्टर म्हणतो, एकदम बेस्ट, एकदम बेस्ट पोस्ट, याच्याही पेक्षा भारी असिस्टंट केमिकल अनालायझरपेक्षा. पण ही क्लास 1 गटाची पोस्ट आहे, पण 4 जागा आहेत. <clears throat> पुन्हा तेच 4 जागा आहे, पुन्हा तेच की यांनी इथं क्लिअरली मेन्शन केलेलं आहे 6.1मध्ये की शासनाने जर पुन्हा मागणीपत्र चेंज केलं, आणखी जागा मागितल्या तर बदल होऊ शकतो. पुढं बघूया आपण, फॉर्म <clears throat> 1 तारखेपासून 22पर्यंत कधी भरू शकता. इथं मात्र ट्विस्ट आहे, मी सांगितलं ना तुम्हाला गट क आणि गटमध्ये फार फरक होतो टप्प्यामध्ये पगाराच्या, पेमेंटच्या, आणि गट ब पेक्षा अ तर एकदमच बेस्ट आहे. साधारणतः 67,700 म्हणजे साधारणतः 1,27,500 अशाच्या रेंजमध्ये तुम्हाला पहिल्या महिन्याची सॅलरी मिळेल, हो ना. 6 6 12 120, हा याच्या आसपास. म्हणजे विचार करा विद्यार्थी मित्रांनो, 1.25 लाखाच्या आसपास तुम्हाला पेमेंट गट अ च्या पोस्टसाठी आहे. म्हणजे एकदम चांगली सॅलरी इथं आहे. जागा मात्र कमी आहे. का कमी आहे तुम्हाला हे पण 2 रिझन सांगितलं मी इथं, तर तुम्ही जेवढं जेवढं वर जाल ना तेवढ्या पोस्ट कमी होतात, कारण कलेक्टर जिल्ह्याला एकच असतो, शिपाई भरपूर असतील, गट क चे कर्मचारी भरपूर असतील, ते मग जेवढे पोस्ट वरची असेल तेवढे जागा कमी असतात. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितलं, वरची जागा म्हणजे पेमेंट जास्त, पॉवर जास्त. पुढे बघूया, जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर वयोमर्यादा सुद्धा बघून घ्या. वयोमर्यादा तेच सांगितलेले, कमीत कमी 18 असलं पाहिजे, 38 कॅटेगरीमध्ये असेल तर 43 45 वगैरे दिलेला आहे. आणि जर महाराष्ट्र शासनाच्या सेवेत असेल तर अप्पर एज लिमिट नाही आहे तुम्हाला, 48 50 असलं तरी फॉर्म भरू शकता. इथं मात्र ट्विस्ट आहे. काय ट्विस्ट आहे का, तुम्ही जर समजा MSc chemistry असाल सेकंड क्लासमध्ये, MSc biochemistry असाल सेकंड क्लासमध्ये किंवा MSc forensic science असेल तर तुम्ही <clears throat> इथं फॉर्म भरू शकता. पण याच्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो इथं मात्र तुम्हाला एक्सपिरियन्स लागतो. मग तुम्ही इथं गळणार आहे, गळू नका. अजून एक ट्विस्ट एक बाकी ठेवलेला आहे, याला एक्सपिरियन्स लागतो. त्यांनी सांगितलं की ज्या शासनाच्या म्हणजे महाराष्ट्र शासन आणि केंद्राच्या ज्या लॅबोरेटरीज असतील, संस्था असतील, तिथं तुम्ही जर ट्रेनिंगचं एक्सपिरियन्स असेल तुम्हाला किंवा रिसर्च एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. पण हा 7 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. तुम्ही म्हणाल माझ्याकडे 2च वर्ष आहे किंवा माझ्याकडे नाहीच आहे, तर मग काय प्रोव्हिजन, तर एवढा एक्सपिरियन्स लागतो म्हटलंय त्यांनी. कुठं कुठं समजा तुम्ही अगदी पुण्याच्या NCLला जरी रिसर्च केलेला असेल किंवा ट्रेनिंग तुमची असेल, 7 वर्ष झालेले असतील किंवा ॲनालिटिकल एक्सपिरियन्स असेल तर चालतोय.
पण 9.4 लय महत्त्वाचं आहे. इथं बघा व्यवस्थित 9.4 त्यांनी हे वाचा, नंतर मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो. त्यांनी असं सांगितलं की आयोग काय करेल की बघल जर समजा एखादे कॅन्डिडेट आहे SC ST कॅटेगरीमधले, <clears throat> NT VJ OBC की यांच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे, तर अशा वेळेस आयोग काय करेल की जेवढा एक्सपिरियन्स असेल 1 वर्ष 2 वर्ष त्याला कन्सिडर करू शकतं. इथं क्लिअरली दिलेलं आहे. म्हणजे उद्या जर समजा कोणाकडेच एक्सपिरियन्स नाही आहे आणि जर असे कॅन्डिडेट सापडले किंवा 1-2 वर्ष एक्सपिरियन्स आहे, 7 नाही 2च आहे 3च आहे, तर ते सुद्धा इथं सिलेक्ट होऊ शकतात. <coughs> 9.4 व्यवस्थित वाचून घ्या. याचं प्रॉपर नोटिफिकेशन टेलिग्रामला मी कालच टाकलेलं आहे. याची निवड प्रक्रिया सेमच असणार आहे. पहिलं एक स्क्रीनिंग टेस्ट असते, नंतर इंटरव्ह्यू असतो, जो आधी सांगितलं त्याच पद्धतीने. येस, फॉर्म भरायचा असेल तर सेमच आहे सगळी प्रोसेस. MPSCची सगळी प्रोसेस सेम असते, फक्त फी जास्त आहे इथं 719 आणि 449 एवढाच फरक आहे. MPSCचे सगळे फॉर्म कंबाईन द्या, राज्यसेवा करा, एकच पॅटर्न आहे, प्रोफाईल बनवा आणि मग अप्लाय करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं आजचं सेशन. सेशन आवडलं असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे आमचं मोटिवेशन वाढतं. तुमच्या काही शंका असतील तर you can ask in chat box, chat बॉक्समध्ये विचारा, नाहीतर आपण इथे थांबूया. येस, तर चांगली पोस्ट आहे, DFSLमध्ये आहे, फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये आहे. जरी तुम्हाला असं वाटत असेल जागा कमी आहे तर कदाचित वाढू शकतात. वाढल्या तर असं नको व्हायला की आपण फॉर्म भरायला पाहिजे होता, कारण फॉर्म भरून एकदा निघून गेलं की मग जागा वाढल्या का तुम्हाला परत फॉर्म भरण्याची संधी नसते. संधी सोडायला नकोय. चांगली पोस्ट आहे, पुन्हा पुन्हा अशा पोस्ट येत नाही, 2-3 वर्ष निघून जातात. जर तुम्ही 2023ला सायंटिफिक असिस्टंट मी तुम्हाला सांगितलं एकदम बेस्ट पोस्ट होती, पण जर समजा तिथून तुम्हाला राहिलं असेल, तुम्हाला जॉईनिंग नसेल मिळाली, वेटिंग लिस्टला होते तरी जॉईनिंग नाही मिळाली, तर आता गट ती पहिल्या विद्यार्थ्यांपेक्षा आता तुम्ही जर अभ्यास केला प्रॉपरली MPSC घेते तर तुम्ही त्यांच्यावरती काम करू शकता. DFSL असेल किंवा त्यांचे रिजनल FSL असेल, इथं तुम्हाला चांगली संधी आहे काम करण्याची. जर काही शंका असतील तर चॅटबॉक्समध्ये विचारा, नाहीतर हा आपण इथे थांबूया. येस, प्रियंका म्हणतात सिलेबस. प्रियंका, याचा जो सिलेबस आहे त्याची स्ट्रॅटेजी, त्याचं प्लॅनिंग, किती कटऑफ असू शकतो, काय स्ट्रॅटेजी अवलंबायची, याचं उद्या आपण सेशन घेणार आहे लाईव्हमध्ये उद्या संध्याकाळी 8 वाजता. येस, मी सिलेबस डिटेल उद्या देईल, कसं करायचं काय करायचं, हो ना. सोबतच तुम्ही जर सेटची प्रिपरेशन करत असाल, CSIR नेटचं प्रिपरेशन करत असाल तर आपण 9 वाजता सेट आणि नेट 2026साठी काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, काय स्ट्रॅटेजी, सगळ्या गोष्टी बघणार आहोत. 9 वाजता देखील सेशन जॉईन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.